हे दरवेळी असंच होतं, काहीतरी करायला जाताना एक्स्ट्राचीच कामं होऊन बसतात. मम्मीकडून रेसिपी घेतली, मला करंजी कडाकण्या करायची होती आणि त्याचीच तयारी सकाळपासून करत होतो आणि इतका पसारा झाला घरात. त्यात दुष्काळात तेरावा महिना, गॅसची पाईपच तुटली. म्हणजे मी काहीतरी काम करायला गेले आणि ते माझ्या हातून व्यवस्थित होईल अशी काही गॅरंटी नाही आहे. त्यामुळे सगळा पसारा असा बाहेर ठेवून दिला, गॅसची पाईप आणली आणि नवीन गॅसही जोडून घेतला. मग आता नवीन गॅस जोडलाय म्हटल्यावर पूजा तर करावी लागणार. मग व्यवस्थित गॅसची पूजा करून घेतली. हे सगळं करता करता संध्याकाळचे साधारणतः साडेतीन चार वाजलेले आणि माझं सगळं काम तसंच राहिलेलं. म्हणून पटपट सगळी करंजीची पानं लाटून घेतली, त्याच्यामध्ये तो मसाला सगळा भरून घेतला. ते सगळं झाल्यावर मी सोबत इकडे कडाकण्या पण लाटून घेतल्या, म्हणजे सोबत तळता येईल. आणि असं काहीतरी ताटामध्ये करंज्या दिसत होत्या, काय छान दिसत होत्या. तळल्यानंतर ना त्या इतक्या खुसखुशीत आणि मऊ झालेल्या आणि टेस्टला तर काय बघायलाच नको. दोन्ही पदार्थ मी पहिल्यांदा करत होते, म्हणजे दरवेळी कसं मम्मी वगैरे सगळी तयारी करायची आणि मी फक्त थोडीफार मदत करायची, पण यावेळी सगळं काम मी स्वतः केलेलं, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. तर अशी होती माझी आजच्या कामाची लिस्ट आणि तुमच्या लिस्टमध्ये मला ॲड करायला विसरू नका. चलो बाय.